रेवा, वर्धा, कृष्ण, कोयना, भद्रा, गोदावरी कुठे आहेत? रेवा म्हणजे काय? कृष्णा, कोयना आपल्याला फक्त माहिती आहेत.
बरोबर बरोबर.
भद्रा कुठे आहे? म्हणजे महाराष्ट्राचा इ- भूगोल माहीत नाही.
नाही नाही.
आता आपण म्हणायचो अ, शिवाजी महाराजांना जिजाऊ रामायण महाभारतातल्या कथा सांगत असे. कुठची आई कथा सांगते आता? महाराष्ट्राचा इतिहास कुठची आई सांगते? आता काय मुलं विचारतात, ए अरे ते वीस अ, रुपये द्या. वीस म्हणजे? मग आपण त्यांना सांगायचं ट्वेंटी.
ट्वेंटी.
तुम्ही त्यांना इंग्रजीतून शिकवा, पण तुम्ही मराठीतून त्याला, म्हणजे घरातून काय संस्कार आहेत?
बरोबर.